नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कवी ग्रेस यांची कविता. ग्रेस म्हटलं की त्यांच्या या चार ओळी सहज आठवतातच. गाय जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे, बुडता बुडता सांज प्रवाही अलगद भरून यावे. कवी ग्रेस यांच्या कवितेतली संध्याकाळ व्याकुळ करणारी, हुरहुर लावणारी, एक अनामिक दुःखाची वेदना जागवणारी, तर कधी हळव्या आठवणींची कहाणी सांगणारी. अशीच एक फार सुंदर कविता आज मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. कवितेचं शीर्षक सोन्याच्या मोहरा. गेले उकरून घर नाही भिंतींना ओलावा, गेले उकरून घर नाही भिंतींना ओलावा, भर ओंजळी चांदणे करू पाचूचा गिलावा. आण लिंबोणी सावल्या, आण लिंबोणी सावल्या नाही आढ्याला छप्पर, वळचणीच्या धारांना लावू चंद्राची झालर. आण लिंबोणी सावल्या नाही आढ्याला छप्पर, वळचणीच्या धारांना लावू चंद्राची झालर. पाय ओढत्या वाळूची, पाय ओढत्या वाळूची आण तेव्हाची टोपली, कधी खेळेल अंगणी तुझी माझीच सावली. पाय ओढत्या वाळूची आण तेव्हाची टोपली, कधी खेळेल अंगणी तुझी माझीच सावली. गेले उकरून घर, गेले उकरून घर, जाऊ धुक्यात माघारा, कधी पुरून ठेवल्या आणू सोन्याच्या मोहरा, कधी पुरून ठेवल्या आणू सोन्याच्या मोहरा, आणू सोन्याच्या मोहरा.